नमस्कार मित्रांनो, चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेत्याची एक्झिट ही सर्वसामान्य चाहत्यांना देखील चटका लावून गेली. चला तर जाणून घेऊया कोण आहेत ते दिग्गज अभिनेते. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार मराठी व हिंदीमध्ये सुमारे 300हून अधिक चित्रपटात छोट्या मोठ्या भूमिका साकारून सर्वसामान्य जनतेच्या मनावर अधिराज्य गाजवणारे ज्येष्ठ दिग्गज अभिनेते viju khote यांनी मुंबईतील गावदेवी येथे अंतिम श्वास घेतलेला आहे. viju khote यांच्या निधनानंतर चित्रपटसृष्टीतून शोक व्यक्त करण्यात आला. संवाद कौशल्य आणि उंच पुरुष शरीरयष्टी अशी ओळख असलेले viju khote यांचा अंदाज अपना अपना, अशी ही बनवाबनवी, कालिया, जत्रा या चित्रपटांना प्रेक्षकांची विशेष पसंती मिळाली. शोले या चित्रपटातील त्यांची भूमिका विशेष गाजली. त्यातील सरदार मैंने आपका नमक खाया है हा संवाद अजूनही लोक विसरलेले नाहीत. viju khote यांच्या अनेक चित्रपटांना प्रेक्षकांनी डोक्यावर उचलून घेतले व त्यांच्या विनोदी भूमिका प्रेक्षकांचं मन जिंकून गेल्या. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते viju khote यांना भावपूर्ण श्रद्धांजली.